मी जिभाऊ कृष्णा देवरे, सारदे, मुक्काम पोस्ट सारदे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. मी बाबांबद्दल, माझे बाबा सद्गुरू माझे गुरु होते. जर बाबांबद्दल सांगण्याचा असा की बाबा 1972मध्ये पहिल्याने इथं वारकरी शिक्षण पूर्ण झाल्यावर सारद्याला आले. इथून जगन्नाथ पवार म्हणून यांनी त्र्यंबकेश्वर येथे सप्ताह बसवलेला होता मे महिन्यामध्ये. आणि त्या मे महिन्यामध्ये आमच्या गावातील आमचे काका वेरू महाराज व दादाजी सोनजी देवरे हे दोघं तिथं सप्त्याला पारायणाला गेले त्र्यंबकला. त्र्यंबकला गेल्यानंतर बाबांचं तिथं एक कीर्तनाचा कार्यक्रम होता. जगन्नाथ अण्णांनी बाबांना एक कीर्तनाचा कार्यक्रम दिलेला होता. त्या कार्यक्रमासाठी बाबा गेले, आले होते. ते बाबांचा एक संकल्प असा होता, जेव्हा बाबांचं शिक्षण वारकरी शिक्षण संस्थेत पूर्ण झाल्यानंतर बाबांनी एक संकल्प केला होता की 108 गावांना मी सामुदायिक पारायण करेल बुवा, असं म्हणून गाव जनजागृती ज्ञानेश्वरीचा प्रचार केला बाबांनी. मग तिथं जाहीर केलं कीर्तनामध्ये की ज्या गावांना सप्ताह बसवायचा असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा, मला फक्त दोन टायमाचं जेवण आणि येण्या जाण्याचं भाडं द्यावं, दुसरं काही देऊ नको मला, असं बाबांनी तिथं जाहीर केलं. मग आमचे काका तिथे गेले, वेरू बाबा आणि दादाजी सोनजी देवरे दोघं तिथं बाबांची भेट घेतली रात्री आणि बाबांना सांगितले की आमच्या गावाला तुम्ही या. मग बाबांनी सांगितलं, तुमचं गाव कुठं आलं? म्हणे आम्ही नाशिक जिल्ह्यातले आहोत, तुम्ही त्र्यंबकला आता तुमचा कीर्तनाचा कार्यक्रमला, आमचं गाव नाशिकपासून पूर्व बाजूला, पूर्व आणि उत्तर याच्या दिशेमध्ये आहे, साक्री धुळे जिल्ह्याच्या बाउंड्रीवर, साक्रीच्या बाउंड्रीवर आमचं गाव आहे, मालेगाव तालुक्याच्या बाउंड्रीवर. मग बाबांना पत्ता दिला, बाबांना मार्ग लिहून दिला, तुम्ही पुण्याहून डायरेक्ट मालेगाव गाडी भरायची, मालेगाव आले का मालेगावहून नामपूरला यायचं, नामपूरपासून आमचं गाव 3 किलोमीटर अंतरावर आहे. मग बाबा त्यावेळेस बाबांची तारीख आम्हाला भाद्रपद महिन्यामध्ये मिळाली, भाद्रपद महिन्यामध्ये मिळाली. बाबांचा कार्यक्रम होता मेमध्ये, जगन्नाथ पवार यांच्या त्र्यंबकला कार्यक्रमामध्ये मेमध्ये होता आणि आम्हाला भाद्रपद महिन्यामध्ये तारीख मिळाली. तारीख मिळाल्यानंतर बाबा त्या तारखेप्रमाणे आले. बाबा रात्री नामपूरला 8:30 वाजता उतरले आणि तिथून पाऊस पडत होता, भाद्रपद महिन्यामध्ये पाऊस पडत होता. बाबांनी धोतर असे कोसून घेतलं, छत्री घेतली आणि बाबांच्या गळ्यामध्ये एक शबनम होतं, उपरणं टोपी वगैरे फक्त. आणि बाबा त्या रस्त्याने रात्री बॅटरीच्या एक कोणीतरी प्रवासी त्यांना भेटला आणि त्यांच्या सहकार्याने ते सारद्याला आले. आले तर 9, 9:30 झालेले होते. तर मग बाबा आले, बाबा आले, कोणालाच माहिती नव्हतं बाबा कोण काय, कुठलीच माहिती नव्हतं. फक्त आमच्या दोन काकांना माहिती होतं, दादाजी सोनजी आणि येरू बाबा यांना माहिती होतं की आम्ही तारीख देऊन आलो आहे. तर आले बाबा. तर मग बाबा आल्यानंतर मग रात्री सर्वांनी गोळा केलं की रात कीर्तन करायचं आहे गावामध्ये.
आमचं गाव त्याप्रमाणे फार जुना परमार्थ आहे. आमच्या गावात म्हणजे 150 वर्षापासून परमार्थ चालू आहे. आमचे मास्तर बाबा खायदेचे यांची परंपरा आमच्या गावामध्ये चालू आहे. मग त्यावेळी भजनी मंडळ आमच्या गावामध्ये एक नंबर उत्कृष्ट होतं. बागलाण तालुक्यात भजनी मंडळ सारद्याची एक प्रसिद्ध होती. आणि त्यावेळेस आमच्या गावाची परिस्थिती एकदम नाजूक, इतकी नाजूक की भिकाऱ्यासारखी गाव होतं आमचं. आज ते म्हटलं होतं भिकाऱ्यापेक्षा वाईट परिस्थिती. गावाची जिरायत गाव असल्या कारणाने उत्पन्नाचा अजिबात आमच्या गावामध्ये कुठलाच काही प्रश्न नव्हता. परंतु बाबा आले आणि बाबांचं असं जाहीर केलं की आज बाबा आलेले आहेत, आपल्या गावामध्ये उद्या सप्ताह बसवायचा आहे असं ठरवलं. ठरवलं तर सकाळी लोक जमले, लगेच सप्ताह बसवले. 20-25 लोक पारायणाला बसले. त्यावेळेस मी पण त्यावेळेस स्वतः पारायणाला बसलो होतो. 72मध्ये ज्यावेळेस बाबा आले त्यावेळेस मी स्वतः पारायणाला बसलो होतो. आणि आमच्या गावामध्ये पारायणाला बसल्यानंतर बाबांनीच 7 दिवस कीर्तन करायची. कीर्तन बाबांनीच करायचे, पारायणाला बाबांनीच बसायचे. 2 टाईम पारायण करायचे, सकाळी 7 ते 9 आणि दुपारी परत 3 ते 4पर्यंत पारायण करायचे. परत बाबांनी 5 ते 6पर्यंत प्रवचन करायचं. प्रवचन झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर, हरिपाठ झाल्यानंतर परत बाबांनी कीर्तन करायचे. 7 दिवस कुठलाही कीर्तनकार आणायचा नाही. गावाची परिस्थिती नाजूक होती, त्याच्यामुळे कीर्तनकाराला पैसे कुठून द्यायचं असं ठरलेलं होतं. आणि त्यावेळेस सर्व गाव आमचं 72चा दुष्काळ असा मोठा होता. 1956मध्ये जो दुष्काळ पडलेला होता महाराष्ट्रामध्ये, त्याच्यापेक्षा भयानक दुष्काळ होता 72मध्ये. तर त्या 72मध्ये आमच्या गावाला 20-25 खेड्याचे लोक कामाला यायचे. रोजगार हमीचे कामं सुरू होते सारद्याला. 2 पाझर तलाव चालू होते आणि त्या पाझर तलावामध्ये सर्व गाव कामाला जायचे. आणि माणसाला 2.5 रुपये, बाई स्त्रीला 2 रुपये असा रोज होता. माणसाला 15 रुपये मिळायचे 7 दिवसाचे आणि बाईला 15 रुपये मिळायचे. माणसाला 15 रुपये आणि बाईला 12 रुपये मिळायचे. आणि त्याच्यावर जीवन जगवायचे आम्ही सर्व गाव. असं करून आणि कामाला जाऊन प्रत्येकाने 2 रुपये, 1 रुपये एक दिवसाचा पगार द्यायचा बुवा सप्त्या म्हणून, 2 रुपये फक्त, असं असं ठरवलेलं होतं. आणि तो सप्ताह केला आम्ही आणि गावच फक्त, दुसरं कुठला माणूस नाही, कीर्तन नाही, काही नाही. आणि त्यावेळेस बाबांना आम्ही फक्त 100 रुपये म्हणून भाडं द्यायचे, 100 रुपये फक्त. आणि मग असं करत करत बाबांनी 5 वर्षेपर्यंत सारद्याला आले. पण ते काय असो, सुदामा ब्राह्मण ज्याप्रमाणे सोन्याची नगरी झाली, भगवान श्रीकृष्ण मित्र भेटायला गेले भगवानला आणि देवाने सुदामाला सुवर्णाची नगरी दिली. त्याप्रमाणे काय चमत्कार असो की ज्या वर्षी बाबा आले दुसऱ्या वर्षापासून सारद्याला इतका पाऊस, इतका पाऊस, तर त्या विहिरी व्हायला लागल्या. गिराईक गाव आणि खडकाळ जमीन, पण उत्पन्न चांगलं आहे. परत दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षी सप्ताह बसवला. सप्ताह बसवला तर लोकांना परत आणखी ईर्ष्या वाटली की आपण मागच्या वर्षी सप्ताह बसवला तर या वर्षी बाबांनाच बोलवा, दुसऱ्या बाबांना बोलवायचं नाही. आणि जोपर्यंत 7 दिवस बाबांच्या कीर्तनाला संपूर्ण गावातील आबालवृद्ध, आमच्या गाव त्यावेळेस आमच्या गावाची लोकसंख्या फक्त 700 होती. आता आमच्या गावाची लोकसंख्या 5000, 4000, 5000 लोकवस्ती आहे आमच्या गावाची. इतकी मोठं गाव झालेलं आहे. आणि त्यावेळेस 700 मधून समजा फक्त 500 लोक, 500 लोक कीर्तनाला, 600 लोक यायचे, 50-100च लोक घरी राहायचे, अशी परिस्थिती होती, संपूर्ण राहायचे. आणि कीर्तनात बाबा 7 दिवस असायचे. इतके इतके प्रेम, इतके प्रेम की बाबा सांगायचे की हे माझं माहेर घरच आहे आता. मग असं करत करत बाबांनी 5 वर्ष सलग सप्ताह केला. सप्ताह केला ते शेवटी एक वेळ, एका वेळ बाबांनी असं सांगितलं, मला 100 रुपये काही देऊ नका तुम्ही, आता असं करा, मला तुम्ही मला फक्त एक पलंग घेऊन द्या, गादी द्या, बादली द्या आणि एक हंडा द्या. मग आमच्या गावाच्या लोकांनी हा एक गादी तो पलंग घेऊन दिला, लोखंडी पलंग घेऊन दिला आणि हंडा बादली घेऊन दिली बाबांना. इथं मालेगावपर्यंत आमच्या गावाचे माणसं पोचवायला आले, गाडीवर बसवला तो पलंग वगैरे सर्व भांडे, आणि ते पलंग इथं आले. आणि बाबांचा 108 वा सप्ताह पूर्ण गावांना पारायण सप्ताह पूर्ण झाले. पूर्ण झाल्यानंतर आमच्या गावाला एक हे आली, पत्रिका आली बाबांनी की शारद्यांना 5 वर्षे केल्यानंतर बाबांनी 7 ते 8 वर्षे शारद्याला आले नाही. का आले नाही? शारद्याची परिस्थिती इतकी नाजूक, इथून काही मिळणार नाही. बाबांचं जो ध्येय होतं की आपण काहीतरी समाजाकरता करून जावं बुवा, असं जो ध्येय होतं ते बाबांच्या मनात राहणार होतं. पण त्यांनी काय पाहिलं, हे एक गाव गरीब आहे, या गावाकडून आपल्याला काही मिळणार नाही. प्रेम भरपूर की बाबांना इतकं प्रेम की बाबा म्हणे की मला आई वडीलच भेटले या गावामध्ये, मला कोणीच नव्हतं पण आई वडील भेटले असे म्हणून. आणि बाबांनी मग समाज जोडण्याचा प्रयत्न केला. मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, पुणा वगैरे मोठमोठ्या गावांसंगे, मोठ्या व्यापाऱ्यांसंगे. आणि बाबांचं जे ध्येय होतं आज हे जे आपल्याला पाहायला मिळून राहिलं, आळंदी पंढरपूर हे जगामध्ये जो एक नंबरचं मंदिर झालं, हे ते बाबांचं स्वप्नपूर्ती होती, हे साध्याकडून पूर्ण होत नव्हतं. त्याच्यामुळे बाबांनी आले. पण नंतर पत्रिका पाठवली बाबांनी 78मध्ये, बरं का. 78मध्ये त्यांचा संकल्प पूर्ण झाला, 108 गावांना पारायण. आणि ती पत्रिका साथ झाला. त्यावेळेस पोस्टात पत्रिका यायची आणि पोस्टात पत्रिका आल्यानंतर ती आम्हाला जवळजवळ 3 दिवस लेट मिळाली सारद्याला ती पत्रिका पोस्टात आल्याने. मग रात्री भजनामध्ये पोस्टमन देऊन गेला, तिथं देऊन गेला तर पोस्ट पत्रिका पाहिली, हो बाबांचा सप्ताह आहे, बाबा तर आता आपल्या 2-3 वर्षापासून सारद्याला येऊन नाही राहिली.
ती चमत्कार असा घडला की बाबांची ती पत्रिका पाहिल्यानंतर लोकांना एकदम सर्व लोक हळहळ झाले बुवा. इतकं दुःखासारखं वाटलं की बाबा इतक्या दिवसापासून नाही आणि आज पत्रिका पाठवली. लोकांच्या मनात इतकं आनंद झाला, इतका आनंद झाला की 3-4 वर्षापासून बाबा आपल्या सारद्याला येत नाही आणि आता अचानक पत्रिका आली, बाबा कुठं आहेत, काय आहेत, त्यांचा तपास लावू बुवा असं म्हणून. बाबांची इथं धर्मशाळा पण झाली होती पहिली त्यावेळेस आणि सारद्याच्या लोकांना ती धर्मशाळा पण माहिती नव्हती, काहीच माहिती नव्हतं. आणि त्या पत्रिकेमध्ये सारद्याचं एक जेवण ठरलेलं होतं त्या सप्त्यामध्ये की सारद्याची एक पंगत आहे. आणि आम्ही 5-7 जण, मी त्यावेळेस 29/3/78ला माझं लग्न झालं आणि मी 1 एप्रिलला इथं सप्त्याला आलो होतो. 108 पारायणाचा सप्ताह होता बाबांचा. त्या संकल्पाला आम्ही 7 ते 8 लोक आलो इथं, 5-7 लोक आलो इथं. आणि आम्ही काय केलं, सर्व गावात मिळून 3 पायल्या गहू आणि 2 पायल्या बाजरी असे 7-8 पायली धान्य आणि अवघे आम्ही 80 रुपये गोळा करून आणले होते त्या गाव त्यावेळेस 78मध्ये बाबांच्या सप्त्यासाठी. आणि आम्ही आलो रात्री 8 वाजता इथं आळंदीमध्ये. आणि आळंदीमध्ये आल्यानंतर आम्ही केंद्रीय महाराजांचं कुठे आहे तर बाबा, कुठं मठ आहे ते विचारत आम्हाला तिथं त्याच्या धर्मशाळेवर सोडलं. आम्ही ती धर्मशाळा पाहून एकदम अचंबित झालो. अचंबित झाल्यानंतर आम्हाला वाटलं की बाबांनी काय केलं बाबा, बाबा तर म्हणून मला कोणीच नाही, काहीच नाही आणि एवढ्या खोल्या कशा काय झाल्या, काय झालं. आम्ही विचारले बाबांच्या शेजारी आम्ही ते धान्य ठेवलं आणि ते 80 रुपये बाबांजवळ दिले. दिल्यानंतर बाबा आमच्याकडे पाहून राहिले. बाबा म्हणाले, तुम्ही हे काय आणलं, कशाकरता आणलं हे, असं बोलले. नाही म्हटलं, तुमची आमची पंगत आहे. अरे तुम्ही गुपचूप बसा, बोलू नका, काहीच बोलू नका, फक्त बसा, तुम्ही आता फ्रेश व्हा, जेवण करा आणि परत तुम्ही काय करा की आता जेवण झाल्यानंतर मग इथं माझ्याकडे गप्पा ठोकायला या. मग आमच्याकडे बाबू कडाचीवाडीचे बाबू बाबा होते, बाबूजी बाबा पकवान वाजायचे आमच्याकडे. त्यांना बोलवलं की हे सारदीची मंडळी आले, यांना एक खोली द्या आणि इथं त्यांची व्यवस्था करा. बाबूजी बाबा आमच्याकडे आम्हाला खास म्हणजे आमची व्यवस्था ठेवण्यासाठी बाबूजी बाबा त्यांना घेऊन यायचे बाबा पकवास वाजण्यासाठी सारद्याला. मग त्यानंतर बाबांनी मग आम्हाला विचारलं, अरे तुमची पत्रिका आली, ते मी करून घेतलं. 1500 रुपये मी सांगितले की सारदेच्या मंडळीने पोस्टात 1500 रुपये पाठवलेले आहेत आणि ते 1500 रुपये घेऊन तुमची पंगत झाली. त्या काळात 1500 रुपये, 78मध्ये 1500 रुपये म्हणजे आज 1.5 लाख रुपये. आजच्या काळात ते 1500 रुपये म्हणजे 1.5 लाख. बाबांनी त्यावेळेस 1500 रुपये जाहीर करून लाऊडस्पीकरमध्ये आम्हाला हे कोणी सांगितलं, बाबूजी बाबांनी सांगितलं. बाबूजी बाबांनी असं सांगितलं, तुमची पंगत झाली का, तुम्ही इतका उशीर का आले? कारण बाबांनी लाऊडस्पीकरमध्ये पुकारून दिलं होतं की सारद्याची पंगत झाली, सारद्याची पंगत झाली. मग आम्ही अचंबित झालो आपण ते आज आणून परवा परत पंगत झाली, कसं काय झाली? मग बाबांनी सांगितलं की 1500 रुपये त्यांनी पोस्टात पाठवून दिले आणि ती पंगत करून घेतली. म्हणजे आमच्या गावाचं नाव मोठं करण्यासाठी किंवा गाव पुढे, मी या गावात वाढलेलो आहे, 5-6 वर्षे सप्ताह केला बुवा, आणि मला त्या गावांचं प्रेम पाहून बाबांनी ते आमच्या गावाचे नाव 1500 रुपये देऊन ते काम करून घेतलं. आम्हाला एकदम अचंबे झालं. नंतर बाबांना आम्ही तारीखच मागली. 78पासून परत आणखी बाबा सारद्याला यायला लागले. सारद्याला परत यायला लागले तर काय सांगावं तुम्हाला, सोन्याची नगरीसुद्धा कमी पडेल. सारद्याचा इतका कायापालट झालं की आज सोन्यासारखे नाही, वैभव इतकं मोठं आहे की सांगण्यासारखे नाही. ज्या लोकांना खायला मिळतं ते घर नव्हतं राहायला, त्यांच्याजवळ बंगले, गाड्या, ट्रॅक्टर वगैरे झाले बाबा आल्यापासून. इतके झाले की तुम्हाला सांगू, बाबांचं तर सांगायला गेलं तर सरस्वतीसुद्धा बाबांची मिळाली आमच्या गावामध्ये. आमच्या गावामध्ये PSI झाले 5, कलेक्टर झाले आणि इंजिनियर, फौजदार तर किती किती आहे सांगता येत नाही. घरापरत माणसं नोकरीला आहेत सारद्यात. त्या 65 खेड्यामध्ये सारद्यामध्ये सर्वात जास्त नोकरीला लोक आहेत आणि पुढे गाव गेलेलं आहे. बाबांच्या सहवासामुळे गावाचा कायापालट झाला. मी स्वतः लोकांच्या कामाला जात होतो, लोकांच्या कामाला. आज माझ्याकडे 14-15 एकर जमीन आहे, पाईपलाईनी आहे, मोटरी आहे, सर्व आहे. माझे मुलं नोकरीला आहेत, सर्व आनंदात आहे, सर्व सर्व संपूर्ण कुटुंब आनंदात. आणि बाबा एक चंद्रसूर्यासारखा तेजस्वी माणूस होता. रिद्धी सिद्धी प्राप्त झालेली म्हटलं तर चालेल की आम्हाला जो अनुभव आलेला आहे, ज्या ज्या गावामध्ये बाबा गेले त्यात रिद्धी सिद्धीचाच उपयोग झाला. आमच्या स्वतःच्या घरामध्ये बाबा आले, आम्ही लोकांच्या कामाला जात होते. बाबांच्या याच्यामुळे मी आज वैभवाने इथं येतो. मी मासिक वारी तयार करून राहिलो बाबांच्या याच्यामुळे. माझे गुरु, मी 72मध्ये बाबांच्या हस्ते माळ टाकली, त्या वेळेपासून मी बाबांच्या सहवासात आहो. आणि